मोठा झाल्यामुळं आणि आज आमचं हॉटेल चांगलं चालायला लागल्यामुळं काय इथलेच लोकलचे काय काही जवळच्या लांबच्या गावाचे येऊन पाच दहा जण येतात मतून भांड करून मतून दरादरी करून त्याच्यानंतर येऊन स्वतः हिडो करून सोशल मीडियावर टाकायला कारण की का हॉटेल बदनाम व्हावं या हाटीच नाव जे पुढे चालले ते कसं बदनाम होईल एखादा गरीब कसा वरी चाललेला आहे त्याला कसं खाली आणायचं त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला चालू केलेला आहे त्या दिवशीच आण पांडे ज्या दिवशी आमच्या नर डप्याल होत नॅक केलेलं होत ना स्वडता सोडत नव्हता ती आपण हिडिओ शूर करणार वेळ थोडे कॅमेरे तरी पण काय म्हणजे असं हिडिओ कारण काय कारण नसते त्याला स्वतः भांडलं कारण त्यातून हिडिव्ह तयार करायला हवा लागेल त्याचं काय जर असताना म्हणजे निष्कारण आम्ही जाय गर्दी असतो निष्कारण पाच सहा जण येते त्यातले एक जण येऊ एक पाच जण भांड करायला बघतात आमच्या सगळं त्याला कारण नसते त्याला काय नसते आणि आमची तर गर्दी असल्यामुळं आपण तो पण मी देताना सांगतो अर्धा तास वेटिंग आहे एक तास वेटिंग आहे तरी मी गिराय काय करत नाही घेताना घेतोय परत भांड करतोय मला सांगा आज कितीतरी हॉटेल आहे आपल्या दाराशी तिथले पाच सहा हॉटेल आहे तिथे मी गर्दी असते आमचं हॉटेल बंद असतात तिथली का भांडा व्हिडिओ पडत नाही हॉटेल बाय किशरीचे बांधायचे व्हिडिओ हॉटेल ते व्हिडिओ काय म्हणून पडते कारण की हॉटेलचं हो, का नाव बदनाम करून हॉटेल कसं लवकर बंद करण्यात येईल एखादा गरीब एखादा मराठी उद्योग कसा पुढे चाललाय त्याला कसं खाली हो खेचायचं ह्या प्रयत्नाला प्रत्येक माझा लागला व्हायरल करायला लागले त्यासाठी खास आमच्या सुरक्षेसाठी मला फोन भी आले त्याच्यावर दोनदा चारदा फोन आले जीव मारू तुमच्या नवरा रुला खलासच करू तुम्हाला असं करू त्याच्यासाठी खास आम्ही तीन बाउन्सर लावलेले आहेत आमच्या आमच्या सुरक्षेसाठी खास डायरेक्ट काल आम्ही पुण्यावरनं तीन बाउन्सर मागवले कारण की, की आमच्या जा जा आम जीवाला जाऊ का आम्हाला सारखे फोन धमकी देतात आम्हाला काय येत नाही त्याच्यामुळे प्रत्येक जण आम्हाला धमकी देत आहे कोण येऊन शिव्या देऊन चालले त्याच्यामुळं हिडो जास्त पूर्ण मात्र आमच्याच व्हायला लागलेत आज बघायला तुम्ही आठवड्यात ना दोनदा तीनदा आमचे हिडू पडतात दुसऱ्या हाटो लावल्या का पडत नाही हे माझा मुद्दा आहे म्हणजे सोशल मीडियावर चर्चेत आहे नावात आज नाव केलेलं आहे आपण कष्टामुळे नाव केलेलं आहे आम्ही आम्ही एक टायमाला जेवतो टायमाला आम्हाला जेवण भेटत नाही ना पाणी भेटत नाही ना चहा भेटत नाही आज नाव रामा इतकी मेहनत करतात त्याचा हिशेब नाही आमच्यापाशी आज रक्ताचं पाणी के केलेलं आम्ही तरी पण की हॉटेल बाकीशिरीला फोकस का केल्या जा जात आहे त्याच्यावर माणसाने गोर केलं पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे आज बघा तुम्ही आठ दिवसा खाली बंद झालेली ज्या टायमाला मारण्याला पॅक जर धरलं होतं आमच्या एक वेटरला शिवे दिल्यावर हो। ते वेटर सगळं बंद झालेली होती ती मारामारीचा कोणीतरी रेडिओ सोडलेला आहे पण असं त्याचं मेन कारण ते कोण बघत नाही हॉटेल बाकीशिर्याला ना असं केलं तसं केलं तेवढंच करते आज कितीतरी नामची हॉटेल आहेत ते चिडिओ आजपर्यंत कापडले नाहीत कारण की हॉटेल बाकीशिर्यानं कोण चिडणी घेतली हॉटेल बाकीशियाला लांब चालला आज कुण्यात गेला आज इकडे गेला आज तिकडे गेला आज चार शेवायला आली हॉटेल बाकी शिरवलीची म्हणून मीच खरंच तरास देण्यासाठी कोणीतरी अशीच पैसे देऊन खास आम्हाला तरास देण्यासाठी माणसं पाठवते आणि ते जे छेड परेशाला काढून दुसऱ्याच्या अकाउंटवर ना एका अकाउंटवर बरोबर किल पवायर करते आमच्या नावाच्या त्याच्यामुळं सगळ्यांना माझी इतर तरी जे म्हणते हॉटेल बाकी शिरते आज एक कोणतीस माणसाचं आमच्यापासून घर चलतंय त्यांचं ते घर बंद करण्याचा हिशेब करून ही माझी तऱ्हेची विनंती आहे कारण की आज आम्ही आहोत आज आम्ही काय लोकांपेक्षा कमी पैशात अडीचशे रुपयात चांगलं जेवण देतो मटण भरपूर देतं त्याच्यामुळे काय जणांना जड होते कारण की लोक पहिलं तर चार दोन पीसी कोण मटन देतो त्याचे पाचशे रुपये घेत होते आज आम्ही अडीचशे रुपयात चांगलं जेवण द्यायला लागला त्याच्यामुळं पड्यात चालू राहत आमच्या हॉटेल भाकीश्रीला त्याच्यामुळं जिथे खिडक टाकायला लागल्यात त्याच्यावर कुणी लक्ष देऊ नये ही तर विनंती आहे हॉटेल बाकीश्री नाद करतो का जेव्हा असलं आमचं हॉटेल भाकीश्री